स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवणार आहे नागेलीची इडली. अगदी झटपट तयार होणारी पौष्टिक आणि चविष्ट नागेलीची इडली कशी बनवायची त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण कृतीकडे वळूया. इडली बनवण्यासाठी मी येथे दोन वाटी मध्यम रवा, दोन वाटी नागेलीचे पीठ, दोन वाटी दही घेतले आहे. हे सर्व मिश्रण आपण एकत्र करूया. त्यासाठी मी एक मोठा बाउल घेतला आहे. हे सर्व पदार्थ आपण एकत्र करून घेणार आहोत. नागिलीत असलेल्या जीवनसत्वांमुळे केसांची समस्या, डायबिटीजची समस्या, स्किनची समस्या दूर होतात. म्हणूनच आपल्या आहारात तिचा नेहमी वापर करावा. हे पदार्थ कोरडेच असताना आपण एकजीव करून घ्यायचे आहे. यामध्ये आता आपण घेतलेले दोन वाट्या दही घालून घेऊया. तेही चांगले मिसळून घेऊया. दह्यामुळे इडलीला छान जाळी पडते व आंबटपणाही येतो. हे सर्व मिश्रण आता आपण एकसारखे हलवून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण आपल्याला कोरडे दिसत आहे. आपण आता यात एक वाटी पाणी घालून घेऊया. पाणी घातल्यानंतर तेही चांगले मिसळून घ्यायचे आहे. ही सोपी पद्धत वापरून तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी झटपट इडल्या बनवू शकता. हे मिश्रण मला अजून घट्ट वाटत आहे. यात मी अर्धी वाटी पाणी घालून घेणार आहे. तेही चांगले मिसळून घ्यायचे आहे. नागिलीच्या पिठापासून आपण डोसे, इडली, आंबील, पेज इत्यादी अनेक पदार्थ बनवू शकतो. इडलीसाठीचे मिश्रण आपले व्यवस्थित तयार झाले आहे. आता आपण यात एक चमचा मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे.
तयार झाले आहे आपले मिश्रण. आता आपण ते दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूया. दहा मिनिटे झाले आहे. हे मिश्रण आपण उघडून बघूया. बघा, थोडे घट्ट वाटत आहे, त्यामुळे आता आपण यात थोडे पाणी घालून घेऊया. यात आपण रव्याचा वापर केला आहे, त्यामुळे रवा पाणी शोषून घेतो. हीच पद्धत वापरून तुम्ही नागिलीच्या पिठाऐवजी फक्त रव्याच्या देखील इडल्या बनवू शकता. बघा, याप्रमाणे आपल्याला इडलीचे पीठ तयार करून घ्यायचे आहे. या मिश्रणामध्ये मी आता एक चमचा खाण्याचा सोडा घालून घेणार आहे. सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी यात थोडेसे पाणी घालून घ्यायचे आहे. आता सर्व मिश्रण एकसारखे हलवून घ्यायचे आहे. इकडे मी गॅसवर इडलीचा कुकर तापण्यासाठी ठेवलेला आहे. इडलीच्या सर्व भांड्यांना तेल लावून घेऊया व हे मिश्रण त्यात ओतूया. हे नेहमी लक्षात ठेवा, इडल्या करायच्या वेळेसच खाण्याचा सोडा त्यात घालायचा आहे. आधीच घालून ठेवला तर इडल्या फुगणार नाहीत. हे मिश्रण मी इडलीच्या भांड्यामध्ये दहा ते पंधरा मिनिटांसाठी वाफवून घेणार आहे. येथे पंधरा मिनिटे झाली आहेत. आता कुकर उघडून बघूया. सुरीच्या साहाय्याने इडली शिजली आहे की नाही हे आपण चेक करून घ्यायचे आहे. सुरीला पीठ चिकटले नाही म्हणजेच इडली आपली छान तयार झाली आहे. ती आता आपण काढून घेऊया. इडली आता आपण पुदिन्याच्या चटणीबरोबर सर्व करूया. बघा, अगदी सोप्या पद्धतीने झटपट पौष्टिक इडली आपण बनवलेली आहे. तुम्ही देखील ही recipe नक्की करून बघा. तुम्हाला जर recipe आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही देखील ही recipe नक्की करून बघा. ही recipe आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया चला अशाच नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.